नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मसाला Veg pulao बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. सर्व तयारी करेपर्यंत तांदूळ आपले इथे भिजल्या जातात. इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडंसं फरसबी, थोडंसं गाजर, एक बटाटा, थोडेसे वाटाणे आणि थोडंसं मी इथे फ्लावर घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे पनीर घेतलेलं आहे. सोबतच दोन ते तीन चम्मच मी इथे तूप घेतलेलं आहे. एक चम्मच मिरची पावडर, पाव चम्मच हळद, एक चम्मच मी इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि एक चम्मच मी इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. पावभाजी मसाल्यामुळे चव छान लागते. एक चार ते पाच चम्मच मी इथे दही फेटून घेतलेलं आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी इथे कट करून घेतलेला आहे. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. थोडासा पुदिना आणि थोडासा मी इथे कोथिंबीर घेतलेला आहे आणि एक ते दीड चम्मच मी इथे लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे. आता आपण खडे मसाले बघू. इथे मी दोन तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे. थोडीशी दालचिनी, चार ते पाच लवंग, एक मोठी विलायची, दोन छोटी विलायची, थोडीशी जावित्री, एक चक्रीफूल आणि एक चम्मच मी इथे जिरे घेतलेले आहे. तर पहिले आपण पनीर फ्राय करून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल टाकू. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पनीर टाकू आणि पनीर चांगलं फ्राय करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे पनीर आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण हे पनीर एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि बिर्याणी बनवायला सुरुवात करू. पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकूया आणि तूप टाकू. तूप आणि तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले टाकू आणि एक मिनिटभर आपण हे खडे मसाले चांगले भाजून घेऊ. छान असा सुगंध येईपर्यंत खडे मसाले भाजून घ्यायचे. खडे मसाले आपले इथे भाजून झाले आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकू, मिक्स करून घेऊ आणि लालसर रंगावर आपण कांदा चांगला परतून घेऊ. एकसारखं फिरवत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता इथे लालसर रंगावर आपला कांदा इथे भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो टाकू आणि नरम होईपर्यंत आपण टोमॅटो शिजवून घेऊ. टोमॅटो इथं चांगले सॉफ्ट झालेले आहे. आता आपण यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकू आणि लसूण अद्रकची पेस्ट चांगली परतून घेऊ. लसूण अद्रकची पेस्ट आपण चांगली परतून घेतली. आता यामध्ये आपण मसाले टाकू. मिरची पावडर, पावभाजी मसाला, हळद आणि बिर्याणी मसाला मिक्स करून घेऊ आणि सर्व मसाले आपण एक दोन एक मिनटं परतून घेऊ.
एक दोन ते तीन मिनटं आपण मसाले चांगले परतून घेतले. आता यामध्ये आपण दही टाकू. तर दही टाकायच्या वेळेस गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि नंतर दही टाकायचं, म्हणजे दही फाटणार नाही. दही आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे मसाल्यामध्ये दही छान आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बटाटे टाकू आणि एक दोन ते तीन मिनटं आपण बटाटे शिजवून घेऊ. दोन मिनटं आपण बटाटे शिजवून घेतले. आता यामध्ये आपण वाटाणे टाकू, गाजर, फ्लावर आणि फरसबी. सर्व भाज्या आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. भाज्या आपण मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घेतल्या. आता एक दोन ते तीन मिनटं आपण भाज्या शिजवून घेऊ. एक दोन ते तीन मिनटं आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपण तांदूळ टाकू. तर तांदूळामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. हलक्या हाताने आपण तांदूळ मिक्स करून घेऊ. एकदम हलक्या हाताने तांदूळ मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तांदूळ तुटणार नाही. तांदूळ आपण इथे मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकू. तर या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले होते, तर याच वाटीने आपण दोन वाट्या पाणी टाकू. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी आणि दोन वाटी. तुम्ही ज्या मापाने तांदूळ घेसाल त्याच मापाने पाणी टाका. चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर टाकू. मिक्स करून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. वरतून थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकू. आता यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकू. तर लिंबाचा रस टाकल्यामुळे तांदूळ छान असे मोकळे होतात. मिक्स करून घेऊ आणि फास्ट गॅसवरती यामधलं पाणी कमी होईपर्यंत आपण तांदूळ शिजवून घेऊ. तर एक दोन वेळेस मध्ये चेक करून बघायचे. हलक्या हाताने चेक करायचं, म्हणजे खाली लागणार नाही आणि तांदूळ आपले तुटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे यामधलं पाणी कमी झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची. यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं आपल्याला पुलाव शिजवून घ्यायचा. एक सात ते आठ मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघू. तर तुम्ही बघू शकता इथे छान असा मसाला पुलाव आपल्या इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि पुलाव चेक करून बघू. तर तुम्ही बघू शकता इथे तांदूळसुद्धा छान असे मोकळे झालेले आहे.
आता यावरती असं झाकण ठेवून आपण थोड्या वेळासाठी पुलाव साईडला ठेवू. एक दहा मिनटं झालेली आहे. आता आपण यावरचं झाकण काढू आणि पुलाव मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे पुलाव थोडा थंड झालेला आहे, त्यामुळे छान असा मोकळा झालेला आहे. पुलाव आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर तुम्हाला ही मसाला पुलावची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.